pulwama इथल्या दहशतवादी हल्ल्यात पाकिस्ताननं 40 जवानांना मारलं आणि त्यामुळे तुम्ही त्यांचे 4000 जण मारा, अशी संतप्त प्रतिक्रिया शहीद Nitin Rathod यांचे वडील शिवाजी राठोड यांनी दिली आहे. शहीद Nitin Rathod यांच्या पार्थिवावर Buldhana मधल्या लोणार तालुक्यातल्या चोरपांगरा या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. राठोड कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. चोरपांगरा गावावर शोककळा पसरली आहे. शहीद Nitin Rathod यांच्या मुलांनाही वडिलांप्रमाणे देशासाठी शहीद होण्यास तयार असल्याचं म्हटलंय.
हे विसरू नये सरकारनं, चोख उत्तर द्यायला पाहिजे. आज उद्या काय होईल त्यानंतर त्यापेक्षा त्यांनी जर 40 मारले तर 4000 मारावं त्यांनी सरकारने. आपल्या तेवढी शक्ती आहे भारतामध्ये, मारा.
मेरे पापा देश के लिए शहीद हुए थे और मेरे दो भाई और मैं देश के लिए शहीद होने को तैयार है और रहेंगे भी.
हुए हैं, तैयार रहेंगे.